नमस्कार. हिवाळ्यामध्ये तुमचेही केस खूप पातळ झालेले आहेत का आणि हिवाळ्यामध्ये केस खूप ड्राय होत आहेत किंवा हिवाळ्यात केस खूप गळत असतील तर नेमके होममेड पॅक्स कोणते कोणते तुमच्या केसांसाठी चांगले आहेत आणि काही प्रोडक्ट्स असतील तर तेही तुम्हाला मी आज सांगण्याचा प्रयत्न करते. खरं तर हिवाळ्यामध्ये ना इतकं जास्त ड्राय स्किन पण होते आणि केस पण होतात. त्या ड्रायनेसमुळे केस जे आहेत ना ते जास्त गळतात. केसांना खालून शेंडे फुटणं किंवा केसांना फाटे फुटणं आणि केस अगदी ड्राय होणं, त्याच्यामुळे ते गळून पडणं, ह्या गोष्टींसाठी आपण काही असे घरगुती पॅक आहेत जे केसांना लावू शकतो, ज्याला आपण हेअर मास्क नाव देऊया, पण ते होममेड राहतील. ओके, तर केसांना अंड खूप चांगलं असते, पण बऱ्याच महिलांना केसांना अंड कसं लावायचं ते पण माहिती नसते. तर केसांना अंड हे अख्खं लावायचं असते, म्हणजे येल्लो आणि व्हाईट अंड फोडून घ्यायचं, ते फेटायचं आणि ते तुम्ही केसांना लावू शकताय. त्याच्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन मिक्स करायचं, 3 ते 4 थेंब, आणि थोडंसं दही टाकायचं त्याच्यामध्ये, चांगल्यापैकी चमच्याने फेटायचं एक 5 मिनिटं आणि मग तुम्ही ते केसांना लावून 20 मिनिटांनी केस धुवू शकतात. पण जर तुम्हाला केसांना अंड लावायला आवडत नसेल तर तुम्ही काय करू शकताय, दही घ्यायचे, दह्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाकायचं आणि ते छानपैकी एकदम मस्त मिक्स करायचं आणि ते तुम्ही केसांना लावायचं. 20 ते 30 मिनिटांनंतर तुम्ही हेअर वॉश करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या केसांना कंडिशनर लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. केसांना शॅम्पू झाल्यानंतर कंडिशनर किंवा हेअर मास्क लावायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही केसांना कंडिशनर किंवा हेअर मास्क लावलं तर तुमचे केस कमी गळतील आणि ड्राय तर अजिबात होणार नाही. कंडिशनर किंवा हेअर मास्क केसांना कसं लावतात? शॅम्पू करून झाल्यानंतरून त्याच केसांना, फक्त केसांच्या शेंड्या शेंड्यांना, मुळाशी नाही, केसांना फक्त आणि केसांच्या शेंड्यांना कंडिशनर किंवा हेअर मास्क लावायचं. 5 ते 10 मिनिट ते तसंच राहू द्यायचं आणि त्यानंतर परत एकदा हेअर वॉश करायचा. यामुळे तुमचे केस मऊ बनतील, मुलायम बनतील, सॉफ्ट बनतील, ड्राय होणार नाही आणि केस गळणार नाही. घरगुती पॅकमध्ये तुम्हाला तुमच्या हेअर्ससाठी आणखीन लागत असेल तर तुम्ही कोरफड लावू शकताय. पण कोरफड लावण्याची पद्धत काय? कोरफडीचं पान कापल्यानंतरून जो कापलेला भाग असतो ना, त्याच्यातून असं एक येल्लो कलरचं खूप असं एक चिकट असा द्रव बाहेर येत असतो. तर तुम्ही ते अगदी असं नित्रतच ठेवायचं आहे आणि 5-10 मिनिटांमध्ये ते पूर्ण येल्लो कलरचं त्याच्यातनं जो द्रव निघाल्यानंतर मग तुम्ही ते पान अर्ध्यातनं मधून कापा, त्याचा गर मिक्सरमध्ये काढा आणि मिक्सरमध्ये ते अगदी चांगलं 4-5 वेळेस बारीक मिक्सरमध्ये फिरवा, ठीक आहे. आणि ते घेतल्यावर ते एका मग्यामध्ये काढा आणि त्या मग्यामध्ये ना तुम्ही तुमचा जो शॅम्पू लावणार आहे तो शॅम्पू टाका, थोडंसं पाणी टाका, ते मिक्स करा आणि मग त्याने तुमचे केस धुवा, ठीक आहे. आणि केस वॉश केल्यानंतर केसांना ते ॲलोवेरा जेल शॅम्पू लावल्यावर केसांची एक 2 मिनटं मसाज करा आणि नंतरून तुमच्या केसांना ते तसंच राहू द्या 2 ते 3 मिनटं आणि मग हेअर वॉश करा.
तुमचे केस खूप सॉफ्ट आणि सिल्की झालेले दिसतील. केसांमधला कोंडासुद्धा तुम्हाला गेलेला दिसेल. नक्की आणि नक्की हे ट्राय करा. कोरफड लावण्याची दुसरी पद्धत ही पण आहे की कोरफडीचा गर घ्यायचा, मिक्सरमधून अगदी बारीक करायचा, तो पूर्ण केसांच्या मुळामुळांना आणि केसांना लावायचा. 15 ते 20 मिनटं ते केस तसेच राहू द्यायचे आणि हेअर वॉश करायचा आहे शॅम्पू आणि कंडिशनर लावून. तर हे हेअर मास्क तुमच्या केसांना खरंच प्रोटेक्ट करतात. जर तुम्हाला इतका वेळ मिळत नाही आहे की तुम्ही तुमच्या केसांसाठी ह्या गोष्टी नाही करू शकत, तर तुम्ही प्रोडक्ट्स कोणते लावू शकता तुमच्या केसांना त्याबद्दल सुद्धा सांगते. हेअर मास्क खूप चांगला आहे पिलग्रीमचा, तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. पिलग्रीमचा हेअर मास्क चांगला आहे. शॅम्पूमध्ये कॅरेटीन शॅम्पू खूप चांगला असतो, ज्यामध्ये मी तुम्हाला ट्रेसमे हा शॅम्पू सांगत असते. ट्रेसमेमध्ये 3 ते 4 प्रकार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ट्रेसमेचा कॅरेटीनयुक्त शॅम्पू अगदी चांगला असतो आणि ट्रेसमेचाच कंडिशनरसुद्धा तुम्हाला खूप चांगला आहे, ते सुद्धा तुम्हाला सॉफ्ट अँड सिल्की लुक तुमच्या केसांना देत असते. आणखीन की तुम्ही हेअर स्पा करू शकतात. हेअर स्पा सुद्धा केसांसाठी खूप चांगला असतो. हेअर स्पा केल्यामुळे केसांची मुळं मजबूत होतात, केस मऊ मुलायम बनतात, केसांची ग्रोथ चांगली होते आणि केस गळत नाही. तर तुम्ही तुमच्या केसांना हेअर स्पा केल्याने सुद्धा केस चांगले प्रोटेक्ट होतात. जर तुम्ही फक्त घरच्याच गोष्टींवर विश्वास ठेवत असाल आणि तुम्हाला घरच्याच गोष्टी करायच्या असतील, तुमच्या आहारामध्ये कढीपत्त्याचं सेवन जास्तीत जास्त असू द्या. कढीपत्त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे कॅल्शियम असतात आणि त्यामुळे तुमच्या केसांची वाढ अगदी चांगली होते, केस गळणं नक्की कंट्रोलमध्ये येते. त्याचबरोबर तुमच्या आहारामध्ये आवळ्याचं सेवन चांगलं करा. आवळा हा केसांसाठी वरदान आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण बरेच जण आवळ्याचं सेवन करणं विसरून जातात. तर तुम्ही तुमच्या केसांना चांगलं बनवण्यासाठी आवळ्याचं सेवनसुद्धा करू शकताय. आवळा खाल्ल्यामुळे तुमच्या केसांची ग्रोथ चांगली होते. रेग्युलरली आवळा पावडर आणि कोमट पाणी जर का तुम्ही रोज पिलं, केव्हा पण दिवसातून तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा एकदा, तरी तुमच्या केसांना एक चांगलं प्रोटेक्ट केलं जातं. त्याच्यामुळे तुमचे केस पण छान होतात आणि तुमचा चेहरा पण छान होतो. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता आमचं लाईव्ह सेशन असते झूमवर. तुम्हाला पण माझे झूमचे लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. उद्याच्या लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासाठी आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी समावेश करणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टींचं सेवन केलं तर तुमचा चेहरा अगदी निस्तेज, गोरापान आणि डागरहित होतो. याच्यावरचं उद्याचं दुपारचं 3चं सेशन आहे. अटेंड करण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि हो, शेअर मार्केटचे क्लासेस तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्यांनाही शेअर मार्केटचे क्लासेस करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर ॲडमिशन्स घ्या, कारण की शेअर मार्केटचे क्लासेस उद्यापासून चालू होत आहे.
शेअर मार्केटची वेळ आहे दुपारी 3:30 वाजता. 21 दिवसांचे क्लासेस असणार आहे. तुम्ही 2 टप्प्यांमध्ये फी भरू शकतात. फी फक्त 999 रुपये आहे. मी अगदी मराठी भाषेमध्ये, दैनंदिन भाषेत तुम्हाला शेअर मार्केट शिकवते. मोबाईलवरच शेअर मार्केट करता येते, लॅपटॉपची अजिबात अशी काही गरज नसते. तर तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकतायत 21 दिवसात. शेअर मार्केट म्हणजे काय तेथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत मी तुम्हाला शिकवते. सेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर माझ्याकडनं सेशन हवं असेल ते सुद्धा मला नक्की सांगा. Thank you.